नमस्कार, आपण पाहतात RAYAT SANWAAD news channel. Vanchit Bahujan आघाडीचे उमेदवार संतोषकुमार इंगळे यांच्या प्रचारार्थ कर्जाळ येथे भव्य पदयात्रा संपन्न. अक्कलकोट विधानसभा मतदारसंघातील वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार संतोषकुमार इंगळे यांच्या प्रचारार्थ कर्जाळ येथे भव्य अशी प्रचार रॅली काढण्यात आली. ही प्रचार रॅली कर्जाळ गावातून उत्साहात काढण्यात आली. या रॅलीमध्ये वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी, कार्यकर्ते, ग्रामस्थ मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार संतोषकुमार इंगळे यांनी अक्कलकोट विधानसभा मतदारसंघातील विकासासाठी वंचित बहुजन आघाडीला विजयी करा असे आवाहन यावेळी ग्रामस्थांना केले. या पदयात्रेत संजय इंगळे, खंडू इंगळे, संदीप इंगळे, सचिन इंगळे, हुसेन बागवान, शफीक बागवान, सलमान बागवान, सरपंच सैपन बागवान, सरदार नदाफ, गफूर बागवान, महबूब जमादार, हुसेन अप्पालाल बागवान, वंचित बहुजन आघाडीचे सोलापूर येथील विश्वजित गायकवाड, सुरेखाताई इंगळे, राजेभाई बागवान, आसिफ नदाफ, अदिल बागवान, कृष्णा इंगळे, राजकुमार वाघमारे, राजू विश्वनाथ इंगळे, भीमा गायकवाड, मुंबई येथील कामगार नेते कांबळे, निर्मला इंगळे, काशीबाई गायकवाड, सोनाबाई गायकवाड, शिवबाई इंगळे, लक्ष्मी बनसोडे, सविता धसाडे, सविता इंगळे, गौतम सीताफळे, पांडुरंग इंगळे, सुरेखा बनसोडे, ब्रह्मानंद इंगळे, कृष्णा इंगळे, आशा यशवंत इंगळे, सुभाष इंगळे, साक्षी झनकर मुंबई, रविकिनर झनकर मुंबई, राजकुमार तंबाके, राजेंद्र गायकवाड मुंबई आदींसह वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी, कार्यकर्ते, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मी थोडासा हे झालं इमोशनल. काय असतंय, मी काल कोणाही या ठिकाणी बोललो की अख्खं तालुका ज्या पद्धतीनं माझा सत्कार करतंय, ज्या पद्धतीनं पब्लिक भेटते, ज्या पद्धतीने ते लोक प्रचार करते, तर आपल्या घरात, आपल्या गावात, आपल्या गावच्या लोकांना काय झालंय, म्हणजे काय प्रॉब्लेम काय? तर काल आम्ही थोडं त्याच्यावर विचार केलो की त्यांचे जर का प्रॉब्लेम्स असतील त्यांना परत भेटूया आपण, बोलूया की बाबा प्रॉब्लेम काय. कारण का की मी कर्जाळ ह्या गावचा प्रतिनिधित्व करत नाहीये, मी 160 गावचं प्रतिनिधित्व करतोय. तर मला 160 गावामध्ये पोहोचायचं आहे. मी फॉर्म भरण्याच्या मुलाखतीच्या अगोदर तुम्हाला भेटलो सर्वांना की मी मुलाखत देणार आहे, जर करता मला उमेदवारी मिळाली तर मी अक्कलकोट तालुक्याचा फॉर्म भरेन. त्याच्यानंतर मुलाखत झाली, त्याच्यानंतर आपल्याला उमेदवारी डिक्लेअर झाली. डिक्लेअर झाल्याच्या नंतर पण मी तुमची मिटिंग घेतलो आणि बोललो की आपल्याला आता उमेदवारी मिळालेली आहे, आपल्या सर्वांना, मी नाही कर्जाळकर म्हणून आपण 2000 लोक रस्त्यावरती उतरूया आणि प्रचाराला लागूया. हे सर्व मी दानाबाबाच्या मंदिरामध्ये सांगितलं होतं, सर्वांना बोलवून सांगितलं होतं. तरी पण गेले 8-10 दिवस तो मला माहोल, तो जोश, आपले माणसं, आपलंपणा दिसतच नव्हता. मी म्हटलं काय प्रॉब्लेम काय, माझ्यात प्रॉब्लेम आहे, माझ्यात जर प्रॉब्लेम असेल तर मी सुधारण्याचा प्रयत्न करीन, माझं काय चुकलं असेल तर 2 पावलं पाठी जाण्याचा प्रयत्न करीन, पण तुमच्यात प्रॉब्लेम असेल तर त्याला माझ्याकडे सोल्युशन काय? मग आम्ही रात्री ठरवलं की परत एकदा रॅली काढूया, कारण का माझी अशी अपेक्षा होती आपलं प्रत्येक घरातला माणूस, घरातली भगिनी ही माझ्यासोबत प्रचाराला जोडील अशी माझी एक आशा होती. परंतु काय प्रमाणात झालं नाही ते. अजूनही 2 दिवस बाकी आहेत आपल्याला. आपण अक्कलकोट तालुक्याच्या समोर गाव म्हणून जातोय. मला अक्कलकोट तालुक्यामध्ये कोण जर विचारलं तर मी प्रथम सांगतो की मी कर्जाळचा आहे, मी कर्जाळचा नागरिक आहे. तर तोच आपला स्वाभिमान तुम्हाला, म्हणजे मी विचार करतो तुमचा स्वाभिमान गेला कुठं? मी कर्जाळचं प्रतिनिधित्व करतोय, कर्जाळ ह्या गावचा नागरिक आहे, कर्जाळ ह्या गावचा मुलगा आहे, तर तुम्ही मला साथ द्यावी. आताही 2 दिवस अजून बाकी आहेत, तुम्ही प्रचारात यावं, जेवढं जमेल जेवढं झेपेल आपल्याला तेवढं प्रचार करावा आणि आपला उमेदवार निवडून येणार आहे याची खात्री बाळगा तुम्ही. कारण का की पूर्ण महिनाभर आम्ही अक्कलकोट तालुका पिंजून काढतोय, एक एक तालुका, एक एक ब्लॉक, एक एक घर आम्ही पिंजून काढतोय. जसा आता प्रतिसाद आहे तसाच पूर्ण तालुक्यामध्ये प्रतिसाद आहे. ह्या आमच्या भगिनी सर्व गेले महिनाभर दिवस रात्र एक करून प्रचारामध्ये आहेत. माझे बांधव, माझा तरुण वर्ग हे दिवस रात्र एक करून माझ्या पाठी उभे आहेत. तर मला आजही तुमच्याकडून ती अपेक्षा आहे. दुसरं, माणूस सक्सेस कशाला म्हणायचं? सक्सेस म्हणजे काय? सक्सेसचं डेफिनेशन काय? पैसा अडका वगैरे येतोय जातोय. आज जे कालचं माझ्या मनामध्ये जे शल्य होतं, आज सर्वांनी तुम्ही ते धुवून काढलात, पुसून काढलात. आज मला कर्जाळ ह्या गावचा नागरिक मुलगा असल्याचा अभिमान वाटतो.
ज्या पद्धतीनं तुम्ही माझा सत्कार केलात, ज्या पद्धतीनं तुम्ही मला साथ दिलात, परमेश्वरानं परत जर आपल्याला आयुष्य दिलं तर ते कर्जामध्येच द्यावं, तुमच्या सोबत द्यावं. कारण का की ह्याच्यासारखी खुशी दुसरी कुठे जगामध्ये मिळू शकत नाही, हे मला आज जाणवलं. तिसरी गोष्ट मित्रांनो, आपल्यासोबत चालत असताना आता संदीपनं जे बोललं, संदीप माझ्याकडे आहे, परंतु बोलण्यासाठी पण संदीप एवढा तयार आहे, मी पहिली वेळ बघतोय. तसाच हुसेन आहे, हुसेन सारखाच माझ्यासोबत जावेद होता, त्याप्रमाणे प्रकाश होता, म्हणजे आहेत. परंतु मी असं म्हणतोय की ते सर्व माझ्यासोबत आले पाहिजे होते. त्यांची काय पर्सनल अडचण असेल ते आम्ही समजू शकतो. टीम बी मध्ये गेले 10 वर्ष माझ्यासोबत एक हक्काचा माणूस म्हणून, जरी मी आता 2 महिने तुमच्यासोबत इथं असेल, बिझनेस चालू आहे, साक्षी मॅडम आहेत, ते मॅडम माझ्यासोबत 10 वर्ष आहेत. मी ऑफिसला असेन नसेन, ते नेटानं ऑफिस चालवते, सर्व अधिकार त्यांना आहेत. आकाश आहे, हे सर्व मी निवडणुकी झाल्याच्या नंतर बोलणार होतो, परंतु ते आजच योग आला ते सर्व बोलण्याचा. परंतु ह्या सर्वांमुळे जी आमची टीम आहे, टीम वर्क आहे, आम्ही बिझनेस तर करतोच, पण ह्या सर्व मुलांनी, शिवराज वगैरे सर्व जे काय आहेत, ह्या सर्वांनी मिळून विधानसभेची निवडणुकीचं ऑपरेशन पण पार पाडलं. आज आपण शेवटच्या टप्प्यामध्ये आहोत, उद्याचा एक शेवटचा दिवस आहे प्रचाराचा. परंतु मी हे का सांगण्याचा प्रयत्न करतोय, माणूस सक्सेस त्याच वेळेस होतोय ज्या वेळेस त्याच्यासोबत माणसं असते, आणि ते सर्व माणसं आपल्या जीवाभावाचे असले पाहिजे. तर माणूस, त्या माणसाची प्रगती दुनियामध्ये कोणी रोखू शकत नाही, कोणीच थांबवू शकत नाही. जर त्याच्याकडे खरेपणाने बनाने त्याच्याकडे जर माणसं असतील, त्या माणसाची प्रगती कोणी थांबवू शकत नाही. म्हणून मी माझ्या आयुष्यामध्ये प्रत्येक वेळेस हेच केलेलं आहे, माणसाला माणूस जोडत गेलेला आहे. यश अपयश येतंय जातंय, परंतु तुमचे ध्येय क्लिअर असतील, तुमची नीतिमत्ता क्लिअर असेल, तर तुम्हाला आयुष्यात काही कमी पडत नाहीये, बिलकुल कमी पडत नाही. ह्याचा अनुभव डे टू डे मला मिळतोय. मित्रांनो, आता जास्त काही न वेळ घेता, तुम्ही बरेच वेळ आपण गेले 2 तास आपण रॅली करतोय. येत्या 20 तारखेला आपलं चिन्ह काय? आता आपलं चिन्ह काय? त्या गॅस सिलेंडरवरती प्रचंड अशा बहुमताने तुम्ही मला मतदान करावं. आपल्या गावातून रेकॉर्ड ब्रेक मतदान झालं पाहिजे अशी माझी अपेक्षा आहे. गाव म्हणून, कर्जाळ म्हणून मला तुम्ही मतदान करावं.
मी फक्त गावाबद्दल बोलतोय, टेक्निकल बोलत नाही, पक्षाबद्दल बोलत नाही, कारण का की मी पक्षाचा कार्यकर्ता असल्यामुळेच मला ती उमेदवारी मिळालेली आहे. फक्त आज मी गावावरतीच काय भर देतोय, कारण का आपण कुठे जरी गेलं तर गावची ताकद दिसल्या पाहिजे. तो कुठल्या जातीचा आहे, कुठल्या धर्माचा आहे ते नंतर बघूया. आपलं गावाचं भांडण असेल तर ते नंतर निपटूया आपण, परंतु गाव म्हणून आपण ज्यावेळेस समोर जातो त्यावेळेस आपण एकत्रित राहिलं पाहिजे. म्हणून तुम्हाला परत एकदा माझं आव्हान आहे की येत्या 20 तारखेला तुम्ही प्रचंड बहुमताने मतदान करावं, 100% मतदान करावं आणि 100% मला लीड द्यावं अशी अपेक्षा बाळगतो आणि इथेच थांबतो. जय भीम.
मंडळी आणि सर्व बंधू भगिनी आणि माझे विद्यार्थी जमलेले काही आहे त्या ठिकाणी माझे विद्यार्थी, त्याचप्रमाणे या गावचे सुपुत्र संतोष कुमारजी इंगळे आज उमेदवार म्हणून उभे आहेत. त्यांच्याविषयी सांगायचं म्हटलं तर बरंचसं आहे. त्यांचं विद्यार्थी जीवन माझ्या शाळेत जिल्हा परिषद प्राथमिक केंद्र शाळा मराठी कर्जाळ या ठिकाणी झालेलं आहे. इयत्ता 7वीपर्यंत शिक्षण त्यांचं माझ्या शाळेत झालेलं. शिक्षण शिकत असताना काही वैयक्तिक गोष्टी सांगत असताना ते माझ्याकडे यायचे, बाई हे असं असं झालं बघा, हे तसं झालं बघा, हां ठीक आहे म्हणलं, आपण आगे कदम कदम बढाये जा असं मी त्यांना सल्ला द्यायची. तर त्यांची चिकाटी जिद्द ही लहानपणापासून मला त्यांच्या ह्याच्यामध्ये दिसून यायची. त्यांना मी काही वेळेस मार्गदर्शन करायचे. विद्यार्थी जीवनामध्ये ते आमच्याकडे यायचे, सल्ला घ्यायचे. प्रत्येक वेळी आम्ही त्यांना मार्गदर्शन केलेलं आहे. शिक्षण घेत घेत असताना त्यांची पायरी मुंबई या ठिकाणी गेली, आतून त्यांची उंच भरारी ही गगनाला भिडली. तर पुढे प्रत्येक गोष्टीमध्ये त्यांची प्रगती झाली आणि उद्योगपती पण ते झाले. त्याच्यानंतर त्यांना आपल्या इलेक्शनमध्ये उभं राहावं, निवडून यावं आणि आपल्या तालुक्याची प्रगती करावी, गावची प्रगती करावी असा त्यांचा ध्येय आहे. त्या ध्येयांच्या पाठीमागे आपण लागूया, त्यांना साथ देऊया आणि उज्ज्वल मताने त्यांना आपण निवडून देऊया, हीच मी सगळ्यांना विनंती करते आणि माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय भीम.
ओबीसीकडे कुणी नाही आहे. ओबीसीचे नेते आहेत ते कुठं आहेत? महायुतीमध्ये आहेत. ते कुठे आहेत? महाविकास आघाडीमध्ये. पण स्वाभिमानी नेता बाबासाहेबांचा नातू जर कुणी असेल, ओबीसी SC STचा एकच नेता या देशामध्ये, त्यांचं नाव आहे सध्या बाळासाहेब आंबेडकर. आणि बाळासाहेब आंबेडकरांनी संतोष कुमार इंगळेला उमेदवारी दिलेली आहे या गावामध्ये. आपल्याला मी विनंती करतो की येणाऱ्या 20 तारखेला प्रचंड संख्येने आपण सकाळी लवकर उठून गॅस सिलेंडर आपल्या चिन्हासमोर शिक्का मारावा आणि आपले संतोष भाऊ इंगळे यांना प्रचंड मताने निवडून द्यावं. एक गोष्ट लक्षात ठेवा, आपण संतोष भाऊ इंगळेला मतदान करत नाहीये, आपण मतदान करतो बाबासाहेबांच्या नातूला.
विधानसभा मतदारसंघातून 250 मतदारसंघाच्या उमेदवारी वंचित बहुजन आघाडीने श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी दिली.
आणि आपलं भाग्य समजतो की आपल्या गावचे आणि आपल्या तालुक्याचे सुपुत्र संतोष शेठ इंगळे यांना आपण आमदार म्हणून विधानसभेमध्ये पाठवावं. मी हा असं का बोलतो, कारण मी एक सामान्य घरातला, सामान्य कुटुंबातला मुलगा आहे, तुम्हाला सर्वांना माहिती आहे. मी त्यांच्याकडे नोकरी 2016ला जॉईन केली, तेव्हा माझी इतकी कठीण परिस्थिती होती की त्या टायमाला त्यांनी मला माझ्या वडिलांसारखं त्यांनी मला हातभार लावून माझं त्यांनी कुटुंबाला सांभाळून आज मी त्यांचा ड्रायव्हर म्हणून मुंबईमध्ये काम करत नाही, तर त्यांच्यासोबत त्यांचे कामगार, त्यांची जी काही वर्कर टीम असेल, त्यांची पार्टनर असतील, तर त्यांचा पुतण्या त्यांच्या घरचा एक सदस्य आहे असं ते संबोधित करतात. आणि मी हे सांगतो की माझ्यासारखा मुलगा त्यांच्याकडे जे कामाला आलाय, सोन्याचे दिवस येतील. आणि मी भविष्यात सांगतो तुमच्या सर्व साक्षीने की अक्कलकोट तालुक्याचा आमदार जेव्हा संतोष इंगळे म्हणून विधानसभेत जातील तेव्हा आपल्या सर्वसामान्य महिलांचा, मुलांचा, आरोग्याचा सर्व प्रश्न घेऊन विधानसभेमध्ये ते प्रश्न मांडतील असं मी. आणि <clears throat> आपण देव बघितलं पण देव प्रत्यक्षात दिसला नाही, पण देव त्यांच्यात दिसला हे मी स्वतः बघितलंय, हे मला अभिमान वाटतं. आणि माझा परिवार आणि माझं पूर्ण जे परिवार आहे त्यांच्या म्हणजे त्यांच्या ज्या कर्तृत्वावरती मी जे काम करतो, आज 30,000 पगार घेतो, तर सामान्य माणूसच्या घरातला एक व्यक्ती जर ड्रायव्हर म्हणून त्यांच्याकडे काम करतो, 30,000 पगार घेतो, तर भविष्यात त्यांनी जरा सत्तेत आले आणि आमदार झाले तर आपल्या गावचा विकास आणि आपल्या तालुक्याचा विकास झाल्याशिवाय राहणार नाही. हे मी दोन शब्द संपवतो. जय भीम, जय महाराष्ट्र.